नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो ब्लाऊज आहे बघा किती सिल्की आहे किंवा सॉफ्ट आहे म्हणतात किंवा गुळगुळीत म्हणतात, अशा पद्धतीचा हा पीस आहे. तर याची पद्धत कसा शिवायचा म्हणजे प्रोफेशनल टेलर कशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करतात, कुठेही प्लेट गुड्या न येऊ देता, तर त्या प ती पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्या पद्धतीने मी हा ब्लाऊज स्टिच करून घेणार आहे. तर बघा आतल्या बाजूने बघा दोन्ही स्लीव्ज आहेत त्या आतल्या बाजूने मी ठेवलेले आहेत. तर म्हणजे उलट्या किंवा सुलट्या होऊ नयेत यासाठी मी आतल्या बाजूने स्लीव्ज ठेवलेल्या आहेत. तर त्या कशा पद्धतीने बघा, आता काय करायचं आहे, एक पीस आणि एक अस्तर दोन्हीही एक साईडला करायचं आहे आणि एक एक साईडला करायचं आहे. म्हणजे मग आपल्या ज्या उलट्या सुलट्या स्लीव्ज होतात त्या होणार नाहीत. आता याला मी टाचणी लावून ठेवलेली आहे, कारण जरी पडलं आणि ते खाली पडल्यानंतर उलटं सुलटं झालं तर तसं होऊ नये त्यासाठी मी त्याला टाचणी लावून ठेवलेला आहे. आता दुसरा भाग रेडी करायचा आहे आपल्याकडे आहे तो. तर बघा पिसाचा भाग एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि अस्तरचा जो भाग आहे तो एक इंचानं कमी आहे. जर स्टिचिंग करताना अंदाज लक्षात येत नसेल तर अशा पद्धतीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मार्किंग केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला फक्त अस्तरची स्लीव्ज आणि अस्तर याच्यावरती टीप टाकून घ्यायची. ज्यावेळेस आपण अस्तर आणि पीस जोडतो त्यावेळेस कितीचं अंतर घेतो तेवढंच अंतर इथे घेऊन टीप टाकायची आहे. एक इंचाचा जो कपडा आहे तो एक्स्ट्रा बाजूला राहू द्यायचा आहे, म्हणजेच पुढे. तर बघा इथे मला अंदाज लक्षात येतो त्यामुळे मी अंदाजे इथे ठेवून डायरेक्ट टीप टाकून घेणार आहे. थोडंसं एखाद लाईन कमी जास्त झालं तरीही चालतं, स्लीव्ज लहान मोठ्या होणार नाहीत. तर बघा इथे मी ही टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यावरती दाब टीप टाकायची आहे. जो एक इंचाचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने पण खालच्या साईडने आला पाहिजे आणि अस्तरच्या बाजूने आपल्याला दाब टीप टाकायची आहे. बघा मी कशा पद्धतीने केलेलं आहे, पुन्हा पुन्हा बघून घ्या म्हणजे तुमच्याकडूनही ही गोष्ट चुकणार नाही. फक्त पाहणं म्हणजे जमलं असं नसतं, करणं आणि अनुभवणं यालाही खूप महत्त्व आहे. आता जी अर्धा इंचाची पट्टी होती बघा आतल्या साईडला त्याचा पूर्ण जो काट आहे तो मी फोल्ड केलेला आहे आणि याच्यावरती एक टीप टाकून घेत आहे. बघा दाब टीप मी इथे टाकून घेत आहे या पद्धतीने. अशी दाब टीप मी इथे टाकून घेतलेली आहे, जी की वरतून अजिबात टीप दिसणार नाही. बघा इथे फक्त आपल्याला अस्तरच्या साईडलाच फक्त पलटी मारायची आहे आणि अस्तरच्या साईडला टीप टाकून घ्यायची आहे. जो पिसाचा फॅब्रिक आहे तो बघा माझ्या डाव्या हाताकडे तसाच बाजूला आहे आणि अस्तरच्या साईडला आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे.
कशा पद्धतीने टाकली ती पुन्हा पुन्हा समजून घ्या, फक्त बघू नका, समजून घ्या म्हणजे तुम्हाला जमेल. आता बघा या पद्धतीने उरलेला कपडा मी जो आहे तो फोल्ड केलेला आहे. म्हणजे अस्तरचा कपडा अस्तरच्या साईडला, जी एक्स्ट्रा पट्टी बनवली होती तीही अस्तरच्या साईडला गेलेली आहे आणि फक्त पीस जो आहे तो वरच्या साईडने आलेला आहे. पाहू शकता तुम्ही अस्तरची पट्टी कशी दिसत आहे आतल्या साईडने. तर बघा इथे या पद्धतीने अस्तरची पट्टी दिसत आहे. दोन्ही स्लीव्ज याच पद्धतीने मी रेडी करून घेणार आहे. वरतून बघा किती प्रॉपर फिनिशिंग आलेली आहे, कुठेही गुडी प्लेट वगैरे आलेली नाही. आणि आतल्या साईडला बघा सेम पट्टी जोडून घेतलेली आहे दोन्हीकडे, उलटी सुलटी अजिबात झालेली नाहीये. आपण जसं की साध्या ब्लाऊजला पट्टी लावलेली असती तशी इथे अस्तरच्या ब्लाऊजलाही पट्टी लावलेली आहे, पण वरून टीप अजिबात दिसत नाहीये. तर बघा या पद्धतीने मी इथे ही टीप टाकून घेतलेली आहे. पाठीलाही सेम त्याच पद्धतीने एवढा पोर्शन म्हणजे एक इंचाचा पोर्शन मी सोडलेला आहे. बघा एवढीच जागा मी सोडून सरळ टीप टाकून घेणार आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला तेवढीच जागा सुटली पाहिजे याचीही काळजी घ्यायची आहे, किंवा जर तुम्हाला तसं जमत नसेल तर मार्किंग करून घ्या. आणि त्यातली त्यात हा पीस जो आहे तो फार सिल्की किंवा गुळगुळा असा आहे. कॉटनचा पीस किंवा कडक एखादा पीठ पीस असेल तर जमतं, पण असं असेल तर तुम्हाला नवीन असाल तर जमणार नाही, त्यासाठी मार्किंग करून घ्यायचं. बघा इथे आता जो छोटा एक इंचाचा पोर्शन होता तो अस्तरच्या साईडला बाजूला केलेला आहे आणि याच्यावरती दाबटीप टाकून घेतलेली आहे मी. आता अस्तरचा बघा अस्तरच्या भागाकडे ही एक इंचाची जी पट्टी होती ती अर्धा इंच फोल्ड करून घेतलेली आहे. या पद्धतीने मी अर्धा इंच फोल्ड करून घेतलेली आहे. बघा इथे ही पट्टी मी इथे फोल्ड करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता या ठिकाणी पट्टी सोडून बाकीचा कपडा पूर्ण समोरच्या साईडला आपल्याला पलटवायचा आहे. बघा या पद्धतीने, आणि साईडने फिटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे साईडचा पूर्ण कपडा जो आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. साईडचा कपडा, गळा, शोल्डर, पुन्हा दुसऱ्या साईडचा कपडा, या पद्धतीने पूर्ण आपल्याला अस्तर आणि पीस जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा जोडायला असा कपडा जर असेल तर खूप त्रास होतो, पण तरीही सावकाश आणि व्यवस्थित केल्यानंतर त्याचा लुक पाहू शकता. अजिबात कुठेही गुड्या प्लेट्स वगैरे आलेल्या नाही आहेत. फ्रंट पार्ट मी रेडी केलेला आहे, त्यातही कुठेच गुड्या प्लेट्स वगैरे आलेल्या नाही आहेत. तर बघा या ठिकाणी हा जो भाग आहे पूर्ण मी जोडून घेतलेला आहे. आता साईडचं फॅब्रिकही इथे मी कट करून घेणार आहे.
पूर्ण हाताने दाबून व्यवस्थित चोपून मी इथे घेत आहे, कारण कमी जास्त होऊ नये याची काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. जर आपल्याकडून चुकूनही एखादी गुढी पडली तर ते ब्लाऊज खराब दिसतं, त्यामुळे आपल्याला खराब दिसू नये म्हणून उसवावं लागतं, त्यामुळे अगोदरच काळजी काळजी घ्यायची आहे. बघा याचं फिनिशिंग पाहू शकता. बघा वरतून कुठेही टिपा वगैरे दिसत नाहीयेत, एकदम प्लेन आलेला आहे. आतल्या साईडनेही खूप सुंदर असं आलेलं आहे. स्लीव्हजलाही सेम त्याच पद्धतीने आलेला आहे. फक्त आतल्या साईडला जी पट्टी आहे ती दिसती, बाहेरून अजिबात कुठे टीप प्लेट वगैरे दिसत नाही. सेम प्रोफेशनल टेलरही याच पद्धतीने स्टिच करतात. तुम्ही जवळून बघा, वरतून कुठेही प्रो फिनिशिंग बिघडलेली नाही किंवा कुठे गुढी वगैरे आलेली नाहीये. बऱ्याच टेलर याच पद्धतीने ब्लाऊज शिवतात, पण आपल्याला ही पद्धत मात्र ते सांगत नाहीयेत. बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा बघा ही पद्धत कुठेही दाखवली जात नाहीये, पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे, कारण आपल्याला जे काम येतं ते प्रत्येकाला आलं पाहिजे किंवा जमलं पाहिजे. आपल्याकडून थोडासा खारीचा वाटा म्हणून या पद्धतीचं जे काम आहे ते मी प्रत्येकाला शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा इथे मी हा भाग स्टिच करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी इथे एकदम परफेक्ट काम झालेलं आहे आपलं केलेलं जे आहे. तर आतूनही फिनिशिंग बघा, बाहेरूनही बघा. आणि ज्यावेळेस तुम्ही पट्टी लावता तर पट्टी लावल्यामुळे ब्लाऊज हा एकदम परफेक्ट बसतो, अजिबात हलत नाही किंवा एकदम फिटिंगमध्ये व्यवस्थित वाटतो. कमरेला दंडघेर हे जे स्टार्टचे आणि एंडचे जे फिटिंग आहे ती छान बसलं तर मग बाकीचा ब्लाऊज पूर्णपणे व्यवस्थित बसून जातो. तर इथे बघा आता लेस लावायची आहे, तर मी इथे लेस लावूनही घेतलेली आहे. आता लेस प्लस पट्टी असं जर असेल तर ब्लाऊज एवढं छान फिनिशिंगमध्ये दिसतं ना, खूप सुंदर असं हे ब्लाऊज दिसत आहे. आता अजिबात पट हातावर घातल्यानंतरही मागे पुढे किंवा गुढी वगैरे येणार नाही, सरकणार नाही आहे ब्लाऊज. तर बघा आतली फिनिशिंग बघा, लेस वरती गेलेली आहे तरीही चालेल, पण फिनिशिंग खूप सुंदर. तर बघा इथे या पद्धतीने हातावर किती व्यवस्थित घट्ट आहे. वरच्या साईडला जरी पातळ असेल तरी खालच्या साईडला घट्ट असेल तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. तर हा जो लुक आहे तो प्रोफेशनल टेलरचा लुक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.